mumbai मध्ये इंडिगो विमानाच्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. इंडिगो विमानानं प्रवास करणाऱ्यांना मनस्ताप झाला. टर्कीला जाणाऱ्या विमानाचा खोळंबा झाला. mumbai इस्तंबूल असं हे इंडिगोचं विमान होतं. दोनदा सुरक्षा तपासणी झाली. दहा तासांहून जास्त तास प्रवाशांचा खोळंबा झाला. विमानातले एअर कंडिशनर सुद्धा बंद आहेत, त्यामुळे या सगळ्या प्रवाशांचा मनस्ताप झाल्याचं पाहायला मिळालं. mumbai मध्ये इंडिगो विमानाच्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. इंडिगो विमानानं प्रवास करणाऱ्यांना मनस्ताप झाला. तर इंडिगो मधून प्रवास करणारे प्रवासी पार्थ सूर्यवंशी आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारूया. पार्थजी, नेमकं काय काय त्रास तुम्हाला सहन करावा लागला आणि त्यानंतर इंडिगो विमानाच्या प्रशासनानं काही दिलगिरी व्यक्त केली का?
ऍक्च्युली दिलगिरी तर काही व्यक्त नाही केली आहे.
हम्म
आम्ही इकडे आता तेरा चौदा तास झाले थांबलो एअरपोर्टवर.
हम्म
आम्ही फक्त इकडून तिकडे, तिकडून इकडे फिरतोय. दोन वेळा चेकिंग झाली आहे. आम्ही लिटरली उपवाशी आहोत आता एवढ्या वेळपासून. मी रात्री बारा वाजता घरातून निघालोय, ती दोन वाजता इथे पोहोचलोय.
हम्म
तेव्हापासून असंच चालू आहे काही ना काही. आधी सांगितलं लेट आहे फ्लाईट, लेट नंतर आम्हाला बे मध्ये त्यांनी बसायला लावलं. आम्ही एक तास बसलो. ते बोलले की अजून डिले होईल, अजून डिले होईल.
हम्म
मग त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारतोय की तुम्ही काहीतरी उत्तर द्या आम्हाला, आम्हाला काहीतरी सोल्युशन सांगा.
हम्म
पण ते सुद्धा ते सांगायला तयार नव्हते. ते जस्ट आम्हाला काही नाही कटवत होते की तुम्ही आता जावा इस्तानबुलला, तिकडे तुम्हाला काहीतरी सोल्युशन मिळेल.
हम्म
मग आम्ही म्हणलं ठीक आहे, ऑप्शन नाही दुसरा. सो आम्ही फ्लाईटमध्ये बसलो.
हम्म
फ्लाईट साडे अकराला त्यांनी हे केली, टाइम ठेवला.
हम्म
साडे अकराचे बारा झाले, बाराचे साडेबारा झाले. फ्लाईटमध्ये ना एसी चालू आहे, ना कुठला क्रू त्यांचा मदतीला येते, पाणी नाही मागे, ते काहीच काहीच नाही. त्याच्यानंतर कॅप्टनचा अनाउन्समेंट होते की दहा मिनिटात फ्लाईट आपली उडेल, बट त्याच्यात काही रिप्लाय नाही आला.
हम्म
एक तासानंतर कॅप्टन सांगताय की आता फ्लाईट कॅन्सल झाली आहे. तर आम्ही जस्ट क्लूलेस आहोत अजून पण.
हम्म हम्म
आम्हाला काहीच कळत नाही की आमचं कसं होणार आहे, काय करणार आहेत. आम्ही उपवासी आहोत, लिटरली सांगतो. आम्हाला इकडे वॉशरूमला जायला पण नाही. आम्ही त्या अरायवलच्या प्लॅटफॉर्मवर उभे आहोत गेट समोरच. त्यांचा त्यांचे कस आणि हा मुळात म्हणजे अति झालं की आम्ही कॉल करतो त्यांच्या मॅनेजरला, मॅनेजर अक्षरशः कॉल कट करतात, उत्तर द्यायला तयार नाहीयेत, यायला तयार नाही.
हम्म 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 हम्म
एक तासानंतर एक जण आलाय.
हम्म
आता त्याचं पण चाललंय तुम्ही इथून या बाहेर, बाहेर या. म्हणजे बाहेर आले की झालं, म्हणजे आम्ही बाहेर आले की बाहेर परत आम्हाला कोण विचारतंय, काय विचारतंय माहिती नाही. सो आम्ही इथेच बसलोय. तर तेच की खूप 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 मनस्ताप झालाय मला. म्हणजे अजून पण काहीच सोल्युशन मिळालेलं नाही.
हम्म हम्म पार्थजी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आम्ही तुमच्या खरं तर संपर्कात राहू. पुढे नेमकं काय होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. तर mumbai मध्ये इंडिगो विमानाच्या प्रवाशांना सध्या मोठा त्रास सहन करावा लागतो, कारण इंडिगो विमानानं प्रवास करणाऱ्यांना मनस्ताप झालाय. टर्कीला जाणाऱ्या विमानाचा खोळंबा झालाय. mumbai इस्तंबूल असं हे इंडिगोचं विमान होतं, मात्र दहा तास झाले तरीही प्रवासी अजून विमानतळावरच आहे. त्यामुळे आता इंडिगोकडून काही माहिती दिली जाते का हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं.
कितना करेंगे?
Zee चोवीस तास.